सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने लोणार तहसील कार्यालयावर सात मार्च रोजी दुपारी अकरा वाजेपासून जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे यांच्या नेतृत्वात तीव्र निदर्शने करण्यात आले. लोणार मेहकर तालुक्यातील शेतकरी यांच्या सोयाबीन, कापसाला योग्य भाव द्या, गारपिटीमुळे मेटाकुटीस आलेल्या शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे करून त्वरित नुकसान भरपाई द्या, दुष्काळी अतिवृष्टीची नुकसान भरपाई द्या, अशा अनेक मुद्द्यांना घेऊन तीव्र निदर्शने आंदोलन करण्यात आले. तहसील कार्यालयावर सकाळी अकरा वाजेपासून तीव्र निदर्शने व घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. आंदोलनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे, लोणार तालुका प्रमुख ॲडव्होकेट दीपक मापारी, शहर प्रमुख गजानन जाधव सर, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक विजय मोरे, तालुका उपप्रमुख परमेश्वर दहातोंडे, श्रीकांत नागरे, युवा तालुका अधिकारी जीवन घाळ, तालुका संघटक कैलास अंबोरे, महिला विधानसभा प्रमुख संजीवनी वाघ, पार्वतीताई सुटे, रंजना बचिरे, यु यशोदाताई पाठे, युवा शहर प्रमुख श्रीकांत मदनकर, प्रकाश सानप, सुदन अंबोरे, राजूभाऊ बुधवत, तानाजी अंबोरे, रामा मोरे, राजू दहातोंडे, भगवान कायदे, अजय बचिरे, सुनील पसरटे, किरण कमळे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक, शेतकरी व महिला मोठ्या प्रमाणात आंदोलनस्थळी उपस्थित होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी फिरदोस खान पठाण.